नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मागच्या तासाला आपण प्रकरण-5 भारतातील ग्रामीण विकास या प्रकरणातील ग्रामीण विकास व ग्रामीण विकासाचे महत्त्व बघितले. तर आज आपण भारतातील कृषी पतपुरवठा ही संकल्पना अभ्यासणार आहोत. भारतातील कृषी पतपुरवठा म्हणजे शेतीसाठी केला जाणारा कर्जपुरवठा. मग शेतीमधील किंवा कृषीमधील उत्पादन वाढवण्यासाठी शेती क्षेत्राला दिला जाणारा पतपुरवठा किंवा कर्जपुरवठा हा अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. मग मुबलक किंवा आवश्यक तेवढे व वेळेत वित्तसहाय्य मिळण्यासाठी शेतीविषयक धोरणांमध्ये वेळोवेळी पुनर्रचना करण्यात आलेली आहे. मग तसेच ग्रामीण पतपुरवठा प्रक्रियेत असे गृहीत धरले जाते की बहुतांश भारतीय ग्रामीण कुटुंबाकडे बचतीचा अभाव दिसून येतो आणि बचतीचा अभाव असल्यामुळे शेती व इतर आर्थिक कार्यांसाठी त्यांच्याकडे पुरेसा वित्तपुरवठा किंवा पैसा किंवा भांडवल उपलब्ध नसते. मग बचतीचा अभाव किंवा बचत कमी असण्याची अनेक कारणे आहेत. मग आपण बघतो की भारतामध्ये की मोठ्या प्रमाणावर बेरोजगारीचं प्रमाण आहे, लोकांना रोजगार मिळत नाही आणि जे काम किंवा रोजगार मिळतो त्यातून अतिशय कमी प्रमाणात उत्पन्न मिळतं आणि हे कमी उत्पन्न गरजा भागवण्यासाठीच खर्च केलं जातं, त्यातून कोणत्याही प्रकारची बचत ही होत नाही. आणि अशीच परिस्थिती शेती क्षेत्रासाठी सुद्धा दिसून येते की शेती क्षेत्रामध्ये जुन्या यंत्रसामुग्रीचा वापर केला जातो, जुनाट बी बियाणे वापरली जाते आणि त्यामुळे पिकांच्या उत्पादनाचं जे प्रमाण आहे तर ते कमी असलेलं आपल्याला बघायला मिळतं. आणि उत्पादनाचं प्रमाण जर कमी असेल तर त्यातून निघणारं उत्पन्नही कमी असतं आणि त्यामुळे त्यातून बचत ही होऊ शकत नाही आणि अशा कमी प्रमाणातील उत्पन्नातून बचत करता येत नसल्यामुळे शेती व इतर कार्यांसाठी पुरेसा वित्तपुरवठा हा उपलब्ध होत नाही. पुढे आपल्याला कृषी पतपुरवठ्याचे प्रकार दिलेले आहेत. मग कृषी पतपुरवठ्याचे दोन प्रकार पडतात. पहिला प्रकार काळानुसार कृषी पतपुरवठा आणि दुसरा प्रकार हेतूनुसार कृषी पतपुरवठा. मग पहिला प्रकार काळानुसार कृषी पतपुरवठा, त्याचे तीन उपप्रकार पडतात किंवा काळानुसार कृषी पतपुरवठा हा तीन प्रकारे दिला जातो. मग त्यामध्ये पहिलं अल्पकालीन पतपुरवठा, दुसरं मध्यमकालीन पतपुरवठा, तिसरं दीर्घकालीन पतपुरवठा.
त्यानंतर दुसरा प्रकार हेतूनुसार कृषी पतपुरवठा. त्याचे दोन प्रकार पडतात. पहिला आहे उत्पादक पतपुरवठा किंवा उत्पादक कर्ज आणि दुसरा प्रकार आहे अनुत्पादक कर्ज किंवा अनुत्पादक पतपुरवठा होय. तर कृषी पतपुरवठ्याचे हे विविध प्रकार आपल्याला अभ्यासायचे आहेत. त्यातील पहिला प्रकार आपण बघणार आहोत. तर कृषी पतपुरवठ्याचे प्रकार की शेती क्षेत्रासाठी दिला जाणारा जो कर्जपुरवठा आहे किंवा पतपुरवठा आहे, तर त्याचं वर्गीकरण खालील गोष्टींवर आधारित असतं. त्यातील पहिला प्रकार की कालावधीनुसार कृषी पतपुरवठा. आता कालावधीनुसार कृषी पतपुरवठा हे कर्ज कालावधीनुसार दिले जाते किंवा दिले जाणारे कर्ज असून त्याचे पुढील तीन प्रकार पडतात किंवा तीन प्रकारे वर्गीकरण केलं जातं. मग त्यातील पहिला प्रकार आहे अल्पकालीन पतपुरवठा, की थोड्या कालावधीसाठी दिला जाणारा पतपुरवठा किंवा कर्जपुरवठा. मग अल्पकालीन पतपुरवठा हे कर्ज 2 वर्षापर्यंतच्या कालावधीसाठी दिले जाते, म्हणजे 2 वर्षासाठी हे कर्ज शेतकऱ्यांना दिले जाते. मग हे कर्ज शेतकऱ्यांच्या तत्कालीन ज्या गरजा आहेत तर त्या पूर्ण करण्यासाठी दिले जातात. मग आता तत्कालीन गरजा कोणत्या, तर उदाहरणार्थ खते असेल किंवा दर्जेदार बी बियाणे खरेदी करायचे असेल तर त्यासाठी ही अल्पकालीन कर्जे दिली जातात. किंवा धार्मिक व सामाजिक समारंभ असेल तर त्यासाठी सुद्धा ही अल्पकालीन कर्ज किंवा कर्जे दिली जातात. म्हणजेच अल्पकालीन पतपुरवठा हा 2 वर्षांपर्यंत दिला जात असतो, हे तुम्ही लक्षात ठेवा. त्यानंतर दुसरा प्रकार आहे मध्यमकालीन पतपुरवठा. आता मध्यमकालीन पतपुरवठा किंवा कर्जपुरवठा हे कर्ज 2 ते 5 वर्षापर्यंत दिले जाते. आता आपण पहिल्या प्रकारात बघितलं की अल्पकालीन पतपुरवठा हे 2 वर्षांपर्यंत दिलं जातं, तर मध्यमकालीन पतपुरवठा किंवा कर्जपुरवठा हे 2 ते 5 वर्षांपर्यंत दिले जाते. मग हे कर्ज कशासाठी दिले जाते, तर कर्ज हे जमिनीत सुधारणा करण्यासाठी दिले जाते. तसेच पशुधन व शेतीची उपकरणे खरेदी करायची असेल तर ही मध्यम स्वरूपाची कर्जे दिली जातात. मग आता पशुधन म्हणजे की गाय असेल, शेळ्या असेल, मेंढ्या असेल, की ज्या पशूंच्या साहाय्याने व्यवसाय केला जातो आणि त्यापासून उत्पन्न हे मिळवलं जातं किंवा शेतीला जोड व्यवसाय म्हणून हे पशुधन व्यवसाय हा केला जात असतो. तसेच बघा की कालवे बांधायचे असेल त्यासाठी सुद्धा हा कर्ज पुरवठा दिला जातो किंवा कॅनल, तर इत्यादी वित्तीय गरजांसाठी हे कर्ज दिले जात असते.
त्यानंतर पुढचा कर्जाचा प्रकार आहे दीर्घकालीन पतपुरवठा. आता मध्यमकालीन आणि अल्पकालीन पतपुरवठा हे दोन प्रकार आपण बघितले. त्यानंतर तिसरा प्रकार आहे दीर्घकालीन पतपुरवठा. दीर्घ म्हणजे जास्त काळासाठी. मग दीर्घकालीन पतपुरवठा किंवा कर्जपुरवठा हे कर्ज 5 वर्षांपेक्षा जास्त दिले जाते. आता आपण पहिल्या प्रकारात बघितलं अल्पकालीन पतपुरवठा की 2 वर्षापर्यंत दिला जातो. त्यानंतर मध्यमकालीन आपण बघितला की 2 ते 5 वर्षांपर्यंत कर्ज दिलं जातं. आणि पुढचा आहे दीर्घकालीन पतपुरवठा की 5 वर्षांपेक्षा जास्त काळासाठी किंवा कालावधीसाठी हा कर्जपुरवठा दिला जातो. त्यानंतर मग हा कर्जपुरवठा कशासाठी केला जातो? तर मग शेतकऱ्यांना ट्रॅक्टर खरेदी करायचा असेल तर दीर्घकालीन स्वरूपाचा पतपुरवठा हा केला जात असतो. किंवा मग जमिनीमध्ये कायमस्वरूपाच्या सुधारणा करायच्या असेल तरी हा दीर्घकालीन स्वरूपाचा कर्जपुरवठा हा केला जात असतो. असे हे कालावधीनुसार दिल्या जाणाऱ्या कर्जाचे 3 प्रकार आहेत. त्यामध्ये आपण पहिलं बघितलं अल्पकालीन पतपुरवठा, त्यानंतर मध्यमकालीन पतपुरवठा आणि तिसरं होतं दीर्घकालीन पतपुरवठा. त्यानंतर पुढे आपल्याला कृषी पतपुरवठ्याचा दुसरा प्रकार दिलेला आहे, तो म्हणजे हेतूनुसार कृषी पतपुरवठा. मग यामध्ये किंवा हा पतपुरवठा किंवा कर्जपुरवठा हा विशिष्ट हेतूसाठी दिला जातो. मग या हेतूनुसार किंवा विशिष्ट हेतूनुसार कृषी पतपुरवठा दोन प्रकारे किंवा त्याचे दोन प्रकार पडतात किंवा दोन प्रकारांमध्ये त्याचं वर्गीकरण हे केलं जात असतं. मग त्यामधला पहिला प्रकार आहे उत्पादक कर्ज. आता उत्पादक कर्ज म्हणजे काय, की ज्या कर्जातून पुढे पिकांचं उत्पादन घेतलं जातं, त्यातून उत्पन्न मिळतात, पैसे मिळतात, अशा कर्जाला उत्पादक कर्ज असं म्हटलं जातं. मग उदाहरणार्थ हे कर्ज कशासाठी घेतलं जातं, तर उदाहरणार्थ मग ट्रॅक्टर असेल, जमीन असेल, बियाणे खरेदी असेल, तर इत्यादींसाठी हे कर्ज घेतले जातात किंवा दिली जातात. तर असे हे उत्पादक कर्ज शेतीतील उत्पादनाशी संबंधित आर्थिकदृष्ट्या न्याय असतात, की ज्यातून पुढे आपल्याला उत्पन्न किंवा उत्पादन मिळत असतं, त्याला उत्पादक कर्ज असे म्हटले जाते. त्यानंतर पुढचा प्रकार आहे, पुढचा प्रकार उत्पादक कर्ज. मग आता उत्पादक कर्ज म्हणजे काय, की ज्या कर्जातून दुसरा प्रकार आहे अनुत्पादक कर्ज, की ज्या कर्जातून कोणत्याही प्रकारचं उत्पन्न हे मिळत नाही त्याला अनुत्पादक कर्ज असे म्हटले जातं आहे, की कोणत्याही प्रकारचे उत्पन्न किंवा उत्पादन हे मिळत नाही.
मग हे अनुत्पादक कर्ज हे वैयक्तिक उपभोगासाठी किंवा वैयक्तिक कारणांसाठी घेतले जातात. वैयक्तिक उपभोगासाठी किंवा वैयक्तिक कारणांसाठी घेतले जातात आणि त्यांचा उत्पादक उपक्रमांशी काहीही संबंध नसतो, की ज्यातून कोणत्याही प्रकारचं उत्पन्न किंवा पैसे हे मिळत नाही किंवा उत्पन्न किंवा पैसे हे परत मिळत नाही. एकदा कर्ज घेऊन ते पैसे खर्च झाले तर त्यातून कोणत्याही प्रकारचं उत्पन्न हे मिळत नाही. मग असे हे अनुत्पादक कर्ज कोणकोणत्या कारणांसाठी घेतले जातात? मग त्यामध्ये घरातील लग्न कार्य असेल किंवा धार्मिक सण समारंभ असेल तर इत्यादींसाठी हे कर्ज घेतले जाते आणि त्यांच्यासाठीच हे कर्ज खर्च केले जाते. त्यातून कोणत्याही प्रकारचं परत उत्पन्न किंवा उत्पादन हे मिळत नाही आणि त्यामुळे अशा प्रकारच्या कर्जाला अनुत्पादक कर्ज असे म्हटले जाते. तर अशा प्रकारे आज आपण भारतातील कृषी पतपुरवठा ही संकल्पना बघितली. त्यामध्ये कृषी पतपुरवठ्याचे प्रकार जे दोन प्रकार आहेत की काळानुसार कृषी पतपुरवठा आणि हेतूनुसार कृषी पतपुरवठा, हे दोन प्रकार आपण अभ्यासले. पुढच्या तासाला आपण भारतातील कृषी पतपुरवठ्याचे मार्ग, मग कोणकोणते मार्ग आहेत तर ते आपण अभ्यासणार आहोत. त्यातही आपल्याला दोन प्रकार बघायचे आहे. मग बिगर संस्थात्मक मार्ग आणि संस्थात्मक मार्ग असे दोन प्रकार आहेत, तर ते आपण पुढच्या तासाला अभ्यासू. तोपर्यंत धन्यवाद.